भंडारा शहरात घरफोडीची एक मोठी घटना उघडकीस आली आहे. यशोदानगर खात रोड येथील रहिवासी दिलीप विठोबा सोनपिपरे यांच्या बंद घरातून अज्ञात चोरट्यांनी चार लाख चाळीस हजार चारशे रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि रोकड लंपास केली आहे. दिलीप सोनपिपरे वय सदुसष्ट वर्षे हे दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता दरम्यान आपल्या पत्नीसह नागपूर येथे फ्लॅटच्या कामानिमित्त गेले होते. ते नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता दरम्यान घरी परत आले असता चोरट्यांनी त्यांच्या घराच्या समोरील दरवाजाचे लोखंडी कुलूप तोडले असल्याचे लक्षात आले आणि त्यातील दोन्ही बेडरूममधील लोखंडी कपाटे उघडी दिसली. चोरट्यांनी कपाटातील आणि पलंगावरील डब्यांमधील सोन्याचे दागिने आणि रोकड चोरून नेली. चोरीला गेलेल्या मुद्देमालामध्ये सोन्याचे दागिने, विविध टॉप्स, लॉकेट, चेन, मंगळसूत्र, अंगठी, नथ, झुमका किंमत चार लाख दहा हजार चारशे रुपये, रोकड नगदी तीस हजार रुपये असा एकूण किंमत चार लाख चाळीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेला. या प्रकरणी दिलीप सोनपिपरे यांच्या तोंडी अहवालावरून पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक तुमसरे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक दहा ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.